देव लग्नं सुदिनं देव ताराबलं चन्द्रबलं च देव लक्ष्मीपदे देभ्यं स्मरामि.
मनूच्या आईने मेकअप केला की लगेचच मनूला पण मेकअप पाहिजे. हम्म? जास्ती काही नको हा.
नाही नाही, फक्त ब्लश.
मना ती बघ ना कशी उभारली, अशी कोणाकडे जात नाही ती. हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे तो दिवस ज्याची तुम्ही आणि आम्ही सगळेच जण आतुरतेनं वाट बघत होतो, म्हणजे वास्तुशांतीचा दिवस. आता शिफ्टिंग करून दोन तीन दिवस झाले होते. दोन तीन दिवसामध्ये आम्ही बऱ्यापैकी सेट झालो होतो आणि त्याच्यानंतर म्हटलं की आज वास्तुशांती आहे तर पटकन उठूयात, आवरूयात. कारण असं होतं ना, घरामध्ये काही जर फंक्शन असेल ना तर आपल्याला झोपच येते. म्हणजे मला तसं झालं की आज मी अलाराम न लावतासुद्धा मला बरोबर पावणे पाच वाजता जाग आली. नाही तर मला कधीच एवढं सकाळी जाग येत नाही, मी एवढं लवकर कधीच उठत नाही. पण मला आज असं झालं की बरोबर जाग आली आणि त्याच्यानंतर म्हटलं की नाही आता आपण पटपट आवरूयात जे काही आहे ते. कारण मी विचार करत होते की आपलं स्वयंपाक वगैरे सगळं झालं म्हणजे आईला दिदीला ह्यांना पण काही एवढं टेन्शन नाही राहणार आणि मग मी पूजेमध्ये बसले तरी पण होऊन जाईल. पण ह्या दोघींचं असं होतं की नाही एवढ्या सकाळी स्वयंपाक करून कशाला ठेवायचा ना, त्याच्यामुळे फक्त नैवेद्यासाठी जो भात लागणार होता तो मी भात बनवायला घेतला आणि त्याच्यानंतर मग चहा बनवला. पूजेसाठी काही दिवे लागणार होते, मग तेच इथे बनवले होते. आणि बाकी गोष्टी सगळ्या तर गुरुजी घेऊन येणारच होते, पण घरातल्या ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात जसं की ताटं किंवा बाकी छोट्या मोठ्या काही गोष्टी तर त्या इथे मी काढून ठेवल्या होत्या आणि त्याची लिस्ट अगोदरच मला गुरुजींनी दिली होती, त्याप्रमाणे मी इथे सगळं काढलं होतं. आता बऱ्याच जणांच्या मला कमेंट्स आले की पूजेच्या अगोदर नवीन घरी राहायला जाऊ नये, तिथे खाऊ नये, झोपू नये किंवा बाकी भरपूर असं काही. तर मी याबद्दल गुरुजींशी सुद्धा बोलले होते. आमचं असं ठरलं होतं या अगोदर की आपण पूजा करूयात, सगळं नवचंडीची वगैरे पूजा करू आणि त्याच्यानंतर निवांत घरी राहायला जाऊयात. पण झालं असं की पूजा असली की खूप सगळ्या गोष्टी असतात, एखाद्या वेळी आपण एखादी गोष्ट आणायची विसरतो आणि मग काय झालं असतं, आम्ही शेजाऱ्यांना पण मागू शकलो नसतो, कारण ओळखीचं कोणी नसतं किंवा कोणाकडे अवेलेबल आहे की नाही हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं. जर आपण तिथे पूर्णपणे सेट झालेलो असू ना तर सगळ्या गोष्टी आपल्याला सोप्या जातात आणि त्या सगळ्या सोप्या व्हाव्यात म्हणून आम्ही अगोदरच शिफ्ट झालो. आणि मी गुरुजींनासुद्धा विचारलं होतं तर ते असं म्हटले की हे जे सगळ्या गोष्टी आहेत ना तर हे पूर्णपणे अंधश्रद्धा आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. कारण काय होतं बघा, बरेच जण काय करतात अगोदर वास्तुशांती करतात किंवा मग काही जण असं सुद्धा करतात की अगोदर राहायला जातात आणि त्याच्यानंतर मग कितीतरी दिवसानंतर वास्तुशांती करतात. सो आम्हाला जे सोपं वाटलं ते आम्ही केलं. आता इथे गुरुजी आले होते, त्यांनी पूजेची छान अशी मांडणी केली होती. तोपर्यंत माझा इकडे मेकअपसुद्धा चालू होता, कारण आता सगळ्या एवढ्या छान छान गोष्टी करायच्या, शूट करायचं आहे तर मेकअपसुद्धा छान झालाच पाहिजे, हो की नाही.
मनूच्या आईने मेकअप केला की लगेचच मनूला पण मेकअप पाहिजे. हम्म? जास्ती काही नको हा
इकडे बघ. नाही नाही, फक्त ब्लश.
मना. ती बघ ना कशी उभारली, अशी कोणाकडे जात नाही ती.
Cute cute.
कशी दिसतीये मनू तू?
ते मागं काय झालंय का?
कशी दिसतीये? गोड गोड दिसतीये. अच्छा
गोड गोड दिसतीये. काय लावायचं तुला?
बघ,
हे लावू?
तिला काही अलर्जी वगैरे होईल ना, त्याचे इन्फेक्शन आहे.
नाही नाही,
हां, जास्तीचं नको.
इकडे एक साईडला लावू दे.
हे क्लिप्स लावून घे दीदीकडून. हां, दीदीकडून क्लिप्स लावून घे बेटा. बघा ना किती तयारी, किती तयारी ती. कसं झाला मेकअप मनूचा? मस्त मस्त झालाय.
तुझा मेकअप कसा झाला? तुला दाखवू का मेकअप तुझा?
छान छान. हा मस्त मस्त.
वाव,
हे बघ, आरशात बघ.
नाईस.
छान झालाय ना? चला मी तयार झाली आहे. नेहमीप्रमाणे मधून खूप छान असा लुक केलाय. मेन पप्पाला आवडला आणि <laughs> मागच्या वेळीप्रमाणे मस्त दिसतोय माझ्यासोबत.
कुठे ठेवलंय ते कुर्ता?
हा मी इथे ठेवला आतमध्ये. माझ्यासोबत बघा मनूला पण मेकअप करायचा आहे.
दाखव.
माझं झालं की लगेचच ती जाऊन उभारली. कसं झालं मेकअप तुझा? छान छान छान. हा दीदीला thank you म्हण मग. बाय नाही, thank you.
Thank you म्हण.
नाही असं काहीतरी चाललेलं आहे. चला यावेळी मस्त टायमिंगमध्ये आम्ही मेन म्हणजे तयार झालोय आणि लुक पण छान झालं. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. तसं लाईटचा थोडाफार फरक पडतोय काहीतरी.
तू नको लावूस, तू नको लावूस, लावलं मी तुला.
छान वाटतं.
व्हेरी गुड.
हां इकडे आम्ही पण छान छान रेडी झालोय. आणि मनू तुझा मेकअप छान झालाय ना?
मेकअप कसा झालाय? छान.
आणि तुझ्या बांगड्या कुठे आहेत? दाखव कशा दिसताय.
बांगड्या कुठे आहेत तुझ्या?
हम्म, छान बसल्यात, पण आता ठेवल्या पाहिजेत तिने त्या, हा ना?
वाव. आणि पैंजण कुठे?
पैंजण नाही घातला.
आणि ते अगणित काळ चाललं. तर त्या दोघांच्या युद्धामध्ये दोघांचाही घाम व्हायला लागला आणि त्या घामापासून तो घाम एका ठिकाणी साठला. तो मल, आपण मल म्हणतो घामाला, तो मल एका ठिकाणी साठला आणि त्याच्यापासून एक महाकाय पुरुष तयार झाला. त्याच्यात भगवान शंकराचाही अंश होता आणि राक्षसांचाही अंश होता. देवापासून उत्पन्न झालेली प्रत्येक गोष्ट ही आपण पूजनीय मानलेली आहे.
श्री पुंडरीकाक्ष.
यजमान भाले कुंकुमतिलककरणं स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. श्रीचदे लक्ष्मी च पन्यां महोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनो व्याप्तं विष्णुनिधानं मुम्बैगान सर्वलोकं मैकान पवित्रधारणं पवित्र
तसं तर प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं एखादं छान हक्काचं स्वतःचं घर असावं, जिथे आपल्याला कोणी बोलणारं नाही आहे, काय नाही आहे. कारण आपण जेव्हा रेंटने राहत असतो ना, तर तेव्हा वेगळ्याच गोष्टी असतात आणि जेव्हा स्वतःच्या घरी आपण राहतो ना, तेव्हा ते एक वेगळंच फिलिंग असतं. आणि आता ते आम्हाला पुढे कळेल तसं, अजून आम आम्ही ते अनुभवलं नाही आहे, पण खरंच स्वतःच्या घरी राहायला आलो आहे ह्यातच खूप जास्त आनंद होतो आहे. हे स्वप्न आम्ही तीन चार वर्षापूर्वी बघितलं होतं आणि आज ते सत्यात उतरते. म्हणजे आम्ही तेव्हा फ्लॅट तर बुक केला होता, फ्लॅट घेतला होता, पण आम्ही तोपर्यंत राहायला आलेलो नव्हतो, सगळं इंटेरियर झालं नव्हतं, वास्तुशांती झाली नव्हती. आज आम्ही खऱ्या अर्थानं ह्या घरात राहायला आलेलो आहेत आणि त्यामुळं खरंच हा आनंद खूप वेगळा आहे. तुमच्यापैकी बरेच जण हा आनंद समजू शकतात आणि तुमच्यासुद्धा खूप जणांच्या अशा गोड गोड छान छान विशेष आमच्यापर्यंत आलेल्या आहेत, त्याबद्दलसुद्धा thank you so much. बाकी वास्तुशांती कशी वाटते काय हे तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा.
आता घरामध्ये कोण आहे? गुरुजी. आणि घराचे मालक कोण आहे? बाहेर. म्हणजे हे घर कोणाचं मग आता? आमचं. आलं लक्षामध्ये? आता आम्ही जर तुम्हाला या घरामध्ये प्रवेश दिला तरच तुम्हाला या घरामध्ये प्रवेश मिळेल. आलं लक्षामध्ये? नाही तर मग तुम्ही तुमची सोय पाहून घ्यायची बाहेर. आलं लक्षामध्ये? या घरामध्ये प्रवेश करताना तुमच्याकडनं जे आता नियम सोडवून घेतले मी की धर्मार्थ काम सिद्ध्यर्थम पुत्र पौत्राभिवृद्ध आहे, की मी माझ्या मुलाबाळांपासून सगळे आम्ही आमच्या या घरामध्ये आपल्या होईल. या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो असं म्हणून तुम्ही गुरुजींना सांगितलं. आता तुम्ही गुरुजींना काय विचारलं की मला या घरामध्ये तुम्ही प्रवेश द्या. तर मग आता मी तुम्हाला प्रवेश देणार तर तुम्ही पुन्हा चुंबळ घ्यायची नाही. आजच्या दिवसाला फक्त देव आपलं पूर्ण घर बघतात, त्यानंतर ते एका स्थानी स्थिर होऊन जातात, त्यानंतर ते काही हालत नाही.
प्रवेश करू द्या.
त्यामुळे आज सगळं घर देवाला दाखवायचं की ही मी वास्तू घेतली आहे. सगळीकडे देवाची नजर जायला पाहिजे आपल्या वास्तूमध्ये, यासाठी सर्व घर दाखवायचं देवाना. घेतली का ती एक? हा, चलो. पहिले तुम्ही उजवा पायमध्ये उजवा खांदा तिकडे. देव लग्नं सुदिनं देव
वैभव इकडे.
ताराबलं चन्द्रबलं देव
हळू हळू हळू.
लक्ष्मीपदे देभ्यं स्मरामि.
किचन ओट्यावर जा पहिले ताई, किचन ओट्यावर किचन.
किचन ओट्यावर सुमुहूर्तमस्तु.
चला किचन मध्ये चला.
जा जा.
सुखेन प्रविशस्व.
ठीक आहे, हळदी कुंकू ताई
डाव्या हातात जरा अग्नीला हळदी कुंकू. हा दोघांनीही नंतर हात जोडा, हात जोडा. म्हणायचं आहे अग्निदूतम पुरोदधी हव्य वाहन मुपब्रवे.
अग्निदूतम पुरोदधी हव्य वाहन उपब्रवे.
घर दाखवा आणि या इकडे परत जागेवर ठेवून द्यायचा.
चला, पूजा आवरली आहे सगळी. जे काही शूट होईल ते ज्ञानूने पप्पाने असं काहीतरी घेतलेलं आहे आणि तुमच्यासोबत शेअर करते. वाजले चार, भरपूर उशीर झालाय कारण सकाळी आम्ही तरी पण दहाच्या आसपास काहीतरी पूजा स्टार्ट केली होती, दहा साडेदहाच्या आसपास. आणि तरी पण थोडासा झाला उशीर कारण छोट्या मोठ्या गोष्टी भरपूर काय काय असतात, त्याच्यामध्ये बच्चे कंपनी आहे, मध्ये मध्ये थोडंसं उठावं पण लागलं त्याच्यामुळं. पण छान एकदम मस्त पूजा झाली, एकदम मनासारखी. आणि जसं होतं ना की सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत तशा, म्हणजे त्यातलं आपल्याला नाही काही कळत सगळ्या गोष्टी, पण जे काही त्यांनी केलं तर ते सगळं मस्त प्रसन्न वाटत होतं. आणि पूजेची मांडणी वगैरे सगळी छान केलेली आहे. आणि इथे आमच्या ढमूशी बोला, हां ढमूला मनुदिदीच्या झोक्याची भीती वाटली आहे आणि म्हणून ती झोपत नाहीये. तिला मांडीवर घेतलं आणि हम्मा हम्मा म्हणत होती मावशी गाणं, तर तिला मजा येत होती, हो ना. तिला वाटत होतं की हम्मा हम्मा इकडे कसं काय चालू झालं. हम्म ए हम्मा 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 ये ग ये ग ये ग ढमूल दूध दे ग. हा होय, सगळ्या घरामध्ये कपडे वगैरे आता सगळ्यांची जेवणं चालू आहेत. म्हणजे जे काही गुरुजी वगैरे होते त्यांची, आणि पप्पा हे जेवत आहेत, आम्ही जेवू. त्या अगोदर म्हटलं मी हे सगळं पेहरावा जो आहे तो क काढून घेते, कारण मला एकदम आता अनकम्फर्टेबल फील होते आणि असं कधी आपले रोजचे कपडे घालेलं असं झालं मला आता. ते आवरून घेते. उद्याची जी काही पूजा आहे तर परत उद्या परत हेच मला साडी मेकअप हे सगळं असणार आहे, त्याच्यामुळे आता दोन तीन दिवस आहे थोडंसं, पण सगळ्या गोष्टी होत आहेत तर मला असं छान पण वाटते, प्रसन्न पण वाटते. इकडे ज्ञानू मॅडम पण आहेत. आज ज्ञानू आली आहे, काल परवा काल पप्पा आणि आई आले, त्याच्यानंतर मग अगोदर दिदी तर आल्याच होत्या, पण त्याच्यानंतर मागे नाही का मी काही शूट नाही केलं, तर त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्यासोबत शेअर नाही करता आलं. आणि बाकीचे काही पाहुणे आहेत तर ते संडेला येतील, सो असं आहे. हां, ऐ ढमा ढम्मा ढम्मा ढम्मा, झोपायचं कुठे आता? कुठे झोपायचं? घरी घरी चल निघा मग. हा निघा घरी घरी घरी.
मला तर वाटायला लागली जावं लागतं काय रात्रीचं, काय माहिती. दोन दिवस काही नाही दिसत.
मनूपेक्षा लवकर बोलती. घरी.
ती कसं म्हणती?
हा ढम्मा ढम्मा. चला आता मी चेंज करते, बाकीची पूजेची मांडणी पण करणार आहेत ब्राह्मण गुरुजी जे आहेत ते, आणि त्याच्यानंतर मग भेटते. हां हां.
चला जीवा.
<laughs> तर आत्ता जेव्हा मी हा व्हिडिओ शूट करत होते ना तेव्हा माझ्या लक्षात आलं की पुढच्या क्लिप्सच माझ्याकडे नाही आहेत. म्हणजे शूट केल्या होत्या पण त्या माझ्या ह्या फोनमध्ये नाही आहेत की डिलीट झाल्या हे मला काही कळत नाही आहे. म्हणून जेवढ्या क्लिप्स होत्या तेवढ्या मी ॲड केल्या आणि तुमच्यासोबत शेअर करते आहे, कारण सगळ्या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या आणि तुम्हीसुद्धा खूप वाट बघत होतात त्याच्यामुळे. बाकी पूजा खूप छान झाली. हात वगैरे उमटवल्याच्या नंतर ना हवन केलं होतं. हवनानंतर मग दुसऱ्या दिवशीची पूजेची मांडणी करायची होती पण ती काही झाली नाही. जेवण वगैरे करून गुरुजी गेले आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट दुसऱ्या दिवशी पूजेला आले होते, असं झालेलं. तर पूजा तर मस्त झालीच, मांडणी खूप छान झाली होती. घरी सगळ्यांना पूजा आवडली आणि असं आपल्याला त्यातलं काही कळत जरी नसेल ना तर एक एकंदरीत मांडणी आणि बाकी सगळ्या गोष्टींवरून लगेचच कळून येतं, त्यामुळे सगळ्यांना खूप आवडलं. जे काही आम्ही तीन चार वर्षापूर्वी स्वप्न बघितलं होतं ते आज पूर्ण झालं. आम्ही ह्या घरामध्ये राहायला आलो. तसं तीन चार दिवसापूर्वीच आलो आम्ही, पण शेवटी वास्तुपूजा झाल्याच्या नंतर एक शिक्कामोर्तब होतो की हा बाबा हे तुमचं आहे असं आणि आपण इथे राहायला येऊ शकतो असं. तर ते आज झालेलं आहे. मस्त वाटते, दिवस छान गेला. बाकी जेव्हा पूजेच्या वेळी गुरुजी म्हणत होते ना की डोळे बंद करायला लावले होते आम्हाला आणि म्हणत होते की तुम्ही तेव्हाचे दिवस आठवा, म्हणजे साधारण तीन चार वर्ष चार वर्षापूर्वीचे तुमचे दिवस आठवा कसे होते आणि आत्ताचे तुमचे दिवस आठवा तुम्ही कसे होते, तुम्ही काय काय त्याच्यामध्ये मेहनत केली आहे, काय काय स्ट्रगल केले, काय काय सगळ्या गोष्टी झाल्यात. तर ते असं एक रिअलाईज होत होतं ना की एक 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 गोष्ट अशी डोळ्यासमोर येत होती डायरेक्ट. तेव्हा तुम्हाला असं डोळे बंद होते पण आतमध्ये डोळ्यांमध्ये पाणी आल्यासारखं झालं होतं. म्हणजे ते आनंद अश्रू असतील किंवा काही आठवत असेल, काही मेमरीज असतील म्हणून असेल, माहीत नाही, पण तेव्हा ती एक वेगळीच फिलिंग होती. कारण आपण जेव्हा स्वप्न बघतो आणि ती सत्यात उतरतात ना, तेव्हा एक जो आनंद असतो तो वेगळाच असतो. कारण आम्ही अशा छोट्या छोट्या सुरुवातीला तुम्ही जे मी जेव्हा व्लॉगिंग स्टार्ट केलं होतं तेव्हा बऱ्याच जणांनी बघितलं असेल की आम्ही कुठे राहायचो, काय, तेव्हा आमचं घर कसं होतं, त्याच्यानंतर आम्ही किती वेळा घर शिफ्ट केलं किंवा बाकी सगळे आता प्रॉब्लेम्स मी जरी व्लॉगमध्ये सांगत नसले तरी खूप छोट्या मोठ्या फेज असतात लाईफमध्ये, ते आपल्याला पूर्ण करून जाव्या लागतात आणि मग ती आपली स्वप्न पूर्ण होतात. असं अजिबात नाही की आपण ते स्वप्न आज बघितले आणि लगेचच ते आजच्या आज पूर्ण झाले. सो स्वप्न बघत राहिली पाहिजेत आणि त्याच्यासाठी तेवढीच मेहनतसुद्धा केली पाहिजे. मेहनत जर नाही केली तर ती अजिबात पूर्ण होत नाहीत. बऱ्याच जणांचं होतं की तुम्ही हे यूट्यूबमधून केलं का, तर नाही, ही सगळी अभिजितची मेहनत आहे. सगळी जे आमचं काही घराचं झालं तर ते सगळी त्यांची मेहनत आहे. त्यांनी सुरुवातीपासून खूप मेहनत केली आहे. इवन सग म्हणजे चार वर्षामध्ये सगळी जी आमचं लग्न झाले तेव्हापासून ते आत्तापर्यंतची त्यांची मेहनत आणि त्याचंच हे फळ आहे, म्हणून आम्ही एवढं छान घरामध्ये एवढं सगळं आम्हाला बघायला मिळालं. बाकी आजची वास्तुशांतीची पूजा तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि लुक कसा वाटला आमच्या दोघांचा तेही सांगा. म्हणूनच असं झालं होतं की आम्ही तिला ट्रेडिशनल वेअर नाही केलं, कारण तिने चिडचिड केली असती, तिला थोडंसं फॅन्सी झालं होतं, थोडासा डार्क ग्रीन जो असतो ना, बॉटल ग्रीन, तो तो कलर होता. काही जणांना तो थोडासा ब्लॅक वाटला होता, पण तो ग्रीन कलर होता. आणि पूजा छान झाली. बाकी असंच प्रेम तुमचं आमच्यासोबत राहू द्या. पुढे नवचंडीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पार्ट वन आणि पार्ट टू, त्याच्यासाठी सुद्धा कनेक्ट राहा आणि असंच प्रेम देत राहा. भेटू पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.